निमोणे येथे आयडॉल्स ग्रुपच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा श्री नागेश्वर विद्यालयात विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा संपन्न. शिरूर तालुक्यातील निमोणे येथे दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी श्री नागेश्वर विद्यालयात इयत्ता दहावी व बारावी मध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ तसेच ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. उच्च ध्येय प्राप्त करण्यासाठी कठोर परिश्रमाची आवश्यकता असते. विद्यार्थी दशेत चांगली मेहनत घेतल्यास उर्वरित आयुष्य मोठ्या रुबाबात जगता येते, असे प्रतिपादन शिरूर पोलीस स्टेशनचे पी एस I Abhijit Pawar यांनी केले. तर विद्यार्थ्यांनी चांगली संगत धरल्यास भविष्यकाळ उज्ज्वल राहील, असे प्रतिपादन प्राध्यापक गौतम दळवी सर यांनी केले. निमोणे आयडॉल्स व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीने आयोजित गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. सन्मान सोहळ्याचे हे दहावे वर्ष होते. यावेळी इयत्ता दहावी ते बारावी तसेच कला क्रीडा क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या चाळीस विद्यार्थ्यांचा तसेच सलग सात वर्ष शंभर टक्के निकाल लागल्याबद्दल श्री नागेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक व शिक्षक यांचा फेटा, शाल, श्रीफळ व गौरवचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यमान सरपंच संजय काळे, मुख्याध्यापक राजेंद्र ढवळे, प्राध्यापक गौतम दळवी, शिरूर पोलीस स्टेशनचे P S I Abhijit Pawar, Chauhan Ballal, Bapusaheb Suryavanshi, Shantilal Aba Holkar, Bhausaheb Kale, Amol Thorat, Subhedar Jambu Gavhane, Balasaheb Gaikwad, Rohidas Kale, Navnath Gavhane, Rahul Bhosale, Sunil Chavan, Machhindra Bandal, Vishnu Kale, Nandu Bhos, Anil Kamble, Manoj Murtimode, Santosh Jagtap, Santosh Kale यासह विद्यार्थी, पालक, शिक्षक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. अमोल थोरात यांनी स्वागत केले. मुख्याध्यापक राजेंद्र ढवळे यांनी प्रास्ताविक तर शरद दुर्गेसर यांनी बहारदार सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक श्री नागेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ढवळे आर बी, श्री दुर्गे एस, उपशिक्षक श्री Sarode P R, Shri Shirgire A T T, Shri Patil C T, Shri Wagh A K, Shri Bachitkar B S, Shri Tiwari P A, सेवक श्री चव्हाण एस बी, लेखनिक श्री चौधरी बी बी हे सर्व शिक्षक कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते. तसेच विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, निमोणे.